सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित पुणे यांच्या छप्पन्नाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत राज्यातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या बाजार समित्यांना माननीय वसंतदादा पाटील स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सोहळ्यात नाशिक विभागातून कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीनं उत्कृष्ट कामगिरीचा मान पटकावत तिसऱ्या क्रमांकाचा मानाचा असा माननीय वसंतदादा पाटील स्मृती पुरस्कार मिळवून आपल्या कार्याचा राज्यभर ठसा उमटविला आहे. उत्कृष्ट कामगिरी, पारदर्शक कारभार, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळवून देणे, त्यांच्या मालाची खरेदी विक्री सुलभ करणे, अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देणे, सलग अ वर्ग भरीव वाढवा, शेतकऱ्यांना रोख पेमेंट, काँक्रिटीकरण, जनावरे, भाजीपाला उपबाजार येथे शेतकरी वर्गाला दिलेल्या सुविधा आणि शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देणाऱ्या योजनांचा सखोल आढावा घेऊन बाजार समितीनं केलेल्या उत्कृष्ट कामगिरीचा दखल घेऊन हा मानाचा पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार वितरण सोहळ्यात महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाचे अध्यक्ष बाळासाहेब नहाटा, उपाध्यक्ष सूर्यवंशी, संचालक ॲडव्होकेट सुधीर कोठारी माणकर तसेच महिला संचालिका यांच्या शुभहस्ते सन्मानचिन्ह देऊन हा पुरस्कार कोपरगाव बाजार समितीला प्रदान करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम, उपसभापती गोवर्धन परजणे, सन्माननीय संचालक साहेबराव लामखडे, खंडू फेपाळे, रामदास केकाण, प्रकाशराव गोरडे, बाळासाहेब गोरडे, ऋषिकेश सांगळे, रेवणनाथ निकम, लक्ष्मणराव शिंदे, संजयराव शिंदे, शिवाजीराव देवकर, राजेंद्र निकोले, रावसाहेब मोकळ, अशोकराव नवले, रामचंद्र साळुंके, सौ मीराताई कदम, सौ माधुरीताई डांगे यांच्यासह सचिव नानासाहेब रणशूर उपस्थित होते. आमदार आशुतोष काळे, विवेक कोल्हे, राजेश परजणे, नितीन अवताडे यांचे मार्गदर्शनाखाली बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम व उपसभापती गोवर्धन परजणे व सर्व सन्माननीय संचालक हे बाजार समितीचा कारभार उत्कृष्ट व पारदर्शक करीत असून मागील तीन वर्षात अनेक उपक्रमांद्वारे बाजार समितीनं आदर्श कामगिरी बजावली आहे. मागील वर्षी कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची पाचशे कोटींच्या पुढे उलाढाल होऊन पाच कोटी दहा लाख रुपये उत्पन्न बाजार समितीनं घेतलं असून याच पार्श्वभूमीवर राज्यातील बाजार समित्यांमध्ये कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीनं वेगळेपण सिद्ध करून तिसऱ्या क्रमांकाचा हा मानाचा बहुमान मिळवला आहे. या यशाबद्दल सभापती श्री साहेबराव रोहम, उपसभापती श्री गोवर्धन परजणे, सचिव नानासाहेब रणशूर यांनी सर्व सदस्य, अधिकारी, कर्मचारी, खरेदीदार, व्यापारी, हमाल, मापाडी वर्ग व इतर बाजार घटकांनी वेळोवेळी सहकार्य केल्यामुळे हे शक्य झाले असून या पुरस्कारानं समितीच्या कार्याला नवी ऊर्जा मिळाली आहे. यापुढेही बाजार समितीचे हिताचे कामे करून शेतकरी बांधवांच्या हितासाठी तत्पर व अधिक उपयुक्त व नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. हा पुरस्कार आमदार आशुतोष काळे, विवेक कोल्हे, राजेश परजणे, नितीन अवताडे यांच्या कार्यक्षम नेतृत्वाची आणि शेतकरी कल्याणासाठीच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांची राज्यस्तरावर दखल घेणारा ठरला असून त्यांनी बाजार समिती संचालक मंडळाचे अभिनंदन केले आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.